जी धामधूम लागली आहे, प्रत्येक नगरसेवक पदीसाठी जे जे उमेदवार आहेत त्यानं लावला ना तितंबा करणं, प्रत्येक वार्डात प्रत्येक घरात जाऊन आपल्यासाठी मतदान मागणं झालं. हा वार्ड क्रमांक किती आहे आपला? आठ. वार्ड क्रमांकचे प्रहारचे दोन उमेदवार भेटले. सौभाग्यवती अनिताताई कश्यप, यानंतर आमची विनोद इंगोले. सर्वात पहिले अनिताताई, भगवंता कृपेने भेटली संधी आणि खुर्चीवर बसायचा जर योग आला आपल्या या ठिकाणी, ते वार्डातल्या लोकांसाठी काय करसाल बाबा?
माझा जे माझा वार्ड आहे, जे माझ्या वार्डाचा विकास मी करीन.
हा. हा.
जे काही नाले नालेचे जे कामं आहे, जलापूर्तीचा विभाग आहे, सर्व जे कामं आहे, जे नागरिकांची जे समस्या आहे ते पण मी हल करणार.
हा. हं. आता एक जर गोट पाहिली आपण नगर परिषदच्या एकूण बापा पाणी पुरवठा तर होऊन राहिला, काही काही ठिकाणी दिवसभर राहतात नळ चालू आणि काही काही ठिकाणी की नाही वज्जर वाक्य होऊन राहील ना, त्याच्यासाठी तुमचं लक्ष काय राहील?
तो ते समस्या मी हल करणार ना.
हा.
जे पाण्याची समस्या आहे नागरिकांची, ते पूर्ण समस्या हल करणार.
हा. तर नागरिकाच्या ज्या समस्या आहेत त्या आम्ही हल करू. शेवटी बाईची जात तुम्हाला माहित आहे काय बा कसं बोलतात की. विनोद भाऊ, विनोद भाऊ, भगवंता कृपेने संधी भेटली, ताईनं सांगितलं की लोकांच्या समस्या पार करू, पण होते कसं राजो, यानं मला मतदान केलं तर त्यांना मला मतदान केलं नाही, लोक की मग थोडेसे विचार पडते.
बोला ना.
तर एक सर्वसमावेशक तुमची भूमिका कोणती राहील नगरसेवक झाल्यावर?
सर्वप्रथम प्रभाग मध्ये जे काम होणार आहे, अटकलेले काम आहे ते मी पूर्ण मार्गी लावणार आहोत.
हा. हा.
जे जुने काम आहे, नंतर दलित वस्तीचे काम आहे, जे घरकुलाचे कामं फाईल नगर परिषद पेंडिंग आहे ते ओपन करणार आहोत आम्ही नगर परिषद.
पेंडिंग आहे.
आणि बरेच विकासाचे काम आहे, ओपन स्पेसमध्ये लॉन टाकणं, लेकराला खेळायला म्हाताऱ्याला बसायला खुर्च्या नाही आहेत कुठं कुठं, फिरायला जागा नाही आहे प्रभागामध्ये. जसं सकाळी फिरताना जसं रोडवर फिरावं लागते, जसं गार्डनमध्ये मोठ्या मोठ्या सिटीत पाहतो ना आपण, तर गार्डनमध्ये वॉकिंग असे हे बनवलेले आहेत, रस्ते बनवले आहेत फिरायसाठी सकाळी किंवा संध्याकाळी, म्हाताऱ्यांना बसायला जागा पाहिजे असे. आणि प्रत्येक वार्डात आपल्या प्रभागात किंवा वार्डात गेल्यानंतर समोर फलक नाही आहे की बाबा ह्या घामोडिया प्लॉट आहे किंवा ह्या अं, बालाजी नगर आहे, हे असं तसं ते जे जे काही असं नगर जे आहे ते दिसत नाही लोकांना. विचारतात लोक की हा नगर कुठं राहतात म्हणून. हे
तो गोट अशी व्हायला ते ठीक आहे, ते तुमचा आता मला कॉन्सेप्ट पटला. का राजो, नगर परिषदात जर गेलं ना तर कोणता जर दाखला पाहिजे म्हटलं ना, पुरा माणूस घामा जोखील होते हो, तर लोक दाखला भेटत नाही ना. तो लोक असं वाटत नाही का तुम्हाला की हे जे डॉक्युमेंटेशन कार्यक्रम आहे सोपा झाला पाहिजे म्हणून?
नियोजन करून आम्ही तिथं बसल्यानंतर नियोजनासाठी तर चाललोच आम्ही, प्रभागाच्या नियोजनासाठी चाललो.
हा. हा.
जे काही अडचणी आहे छोट्या मोठ्या डॉक्युमेंटच्या ते एका ठिकाणी एका टेबलावर किंवा लगेच मिळाल्या पाहिजे, तसं आम्ही काही ना काही नियोजन करू तिथं गेल्यानंतर.
नाही, आणखीन एक गोष्ट झाली, घरकुल ना राजू वज्जर लोक वाके होऊन राहिले ना बा, ज्याच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंगा त्याला घरकुल भेटलं आणि ज्याच्या राहायला जागा नाही राजू त्याचे वज्जर वाक्य चालू आहेत ना, याच्यासाठी काहीतरी पाहावं लागेल ना.
हम्म. करू ना करू ना. जर आपल्या नजरेसमोर लोकांचे शटर घरकुलमध्ये शटर लागले आहेत, लोकांचे शटर दुकानं वा- करून राहिले घरकुलच्या जागेवर.
हा. हा.
घरकुल मंजूर झाला आणि लोकांचे शटर लागले आहेत त्याच जागेवर. म्हणजे घरकुल तर राहिलं पण दुकान बनवून घेतले काही लोकांना. अशाही काही गोष्टी आहे की जे आपण तिथून ओपन करू, म्हणजे लोकांना घर भेटलं पाहिजे ना. आता मी बऱ्याच प्रभागात फिरलो तर तिथं घरच नाही आहे, टिनाचे असे छोटे छोटे घर आहे, ते त्यांना घर नाही आहे ना, ते म्हणते आमचं घरकुलच नाही आला आहे. मग आता कुठं गेले ह्या फाईला, त्यांना यायला पाहिजे ना घरकुल, तर ते आपण ओपन करू तिथं गेल्यानंतर.
बच्चू भाऊ आहेत. बच्चू भाऊ, नगर परिषद स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जर म्हटल्या तर नेत्याच्या नाहीत कार्यकर्त्याच्या, पण नेत्याची खरी जबाबदारी लागते पणाले. तर या टाइमला अचलपूर शहरासाठी आपण कोणत्या पद्धतीचा प्रयत्न राहील की आपले जास्तीत जास्त म्हणजे नगराध्यक्ष आला पाहिजे, नगरसेवक बी आला पाहिजे?
खरं तर आम्ही त्याच्यासाठी बैठकी लावल्या. सध्या का होतंय का, सध्या निवडणुका म्हणजे अं, जाती जातीतले भांडणं, धर्माधर्मातले भांडणं, असं करून निवडणुका जिंकण्याचं जे षडयंत्र वापरलं जातं त्याला आम्हाला तोडावं लागेल. आणि विकासाच्या बाजूने कसं काय होतंय का, निवडणुकीमध्ये आता मुद्दे संपलेले आहेत. लोक शहरासाठी आम्ही काय केलं पाहिजे, शहरात कशा पद्धतीने समोर गेलो पाहिजे, काय सुविधा आम्हाला देता येईल, ते काही अं, ज्या विषयावर चर्चा व्हायला पाहिजे त्या विषयावर ते होत नाही. किती हिंदू उभे आहे, किती मुसलमान उभे आहे, किती आंतरजातीतले उभे आहे, मग तेली उभे आहे काय, माळी उभा आहे काय, पाटील उभा आहे का, किंवा हिंदी सायडर उभे आहे का, मराठी सायडर उभे आहे, ह्या ज्या चर्चा आहे या विकासाच्या खऱ्या गोष्टीपासून दूर जातं. आणि तेच आम्हाला समजून सांगायचं आहे का आपल्याला विकासाच्या बाजूने समोर उभं राहावं लागेल. एक चांगल्या पद्धतीनं अं, निवडणुका कशा लढता येईल आणि त्या मुद्द्यासोबत कशा लढता येईल, लोकांच्या कामाच्या संदर्भात कशा लढता येईल, तो विचार आपण करू.
अं, तर भाऊ, अं, म्हणजे दुर्दैवानं आपला पराभव झाला आणि आपले काही कामं यावेळेस राहिलेले आहेत, तर तुम्हाला असं वाटतं का की तुमचे कार्यकर्ते तुम्ही तुमच्या गैरहजेरीत ते कामाची पूर्तता करतील, जे अचलपूर परतवाडा शहराच्या विकासासाठी तुम्ही जे स्वप्न पाहिलं होतं?
काय झालं का पन्नास टक्के कामं थांबलेले आहे, अर्धवट आहे सगळे, ते सगळे असे वसाण दिसते, तुम्हाला माहित आहे. ते पुरे करायचे असेल तर ही सत्ता असणं महत्वाची आहे. नगरपालिकेतून काम खेचून आणण्यात आम्ही कुठेही कमी नाही, पण जर एकंदरीत इतिहास पाहिला तर आता कुठेतरी शहराचं एक वेगळं चित्र निर्माण होत होतं, एक वेगळ्या प्रकारची कात आपण टाकणार होतो. घर बनलं पण रंग मारायच्या वेळेसच घर उद्ध्वस्त झालं आणि त्याच्यामुळे आता हा एक चान्स आहे, लोकांनी दिला पाहिजे. आणि आम्ही जे काम केलं लोकांना माहित आहे. साधा एक एस एम एस जरी आला आणि त्यांना पेशंट सांगितलं तर आपण त्याच्या मागे धावलो, तर गरिबासाठी आपण उभं राहिलो. फक्त आता धर्म म्हणून धावलं का पार्टी जात म्हणून धावलं याच्यापेक्षा एक इन्सान म्हणून धावलंय, एक माणुसकीचं नातं म्हणून आम्ही जपलं. आता ते जर हिंदू मुस्लिमवर घेऊन जात असेल आणि निवडणूक सोपी करत असेल तर ते आमचं दुर्दैव आहे. एका इकडे बटेंगे तो कटेंगे, दुसऱ्या इकडे फतवा, याच्यात आम्ही मरून जाणार आहोत. ते होऊ नये याची काळजी आम्ही घेऊ.
बच्चूभाऊ स्वतः आपले जे कार्यकर्ते आहेत त्याच्या प्रचारासाठी गलोगली सध्या फिरताना दिसून आले. सध्या ते आठवडी बाजाराचा जो या ठिकाणी एक सभागृह बांधला, त्या ठिकाणी बच्चू भाऊची सध्या सभा चालू आहे. आणि येणारी निवडणूक आम्ही जे काही कामं केले आहेत म्हणजे ते कामं भ- मोठ्या प्रमाणात अर्धवट आहेत, ते कामं जर पुरे करायचे असतील तर आमच्या कार्यकर्त्याला तुम्हाला संधी द्यावी लागेल. नाही तर कसं आहे, घर बांधलं म्हणेन घराची रंगरंगोटी स्लॅबचं काम आलं त्याच टाइमले ते स्वप्न उद्ध्वस्त झाले. येणारा कालखंड नगर परिषद निवडणूक आणि बच्चू भाऊ ज्या पद्धतीनं स्वतः मैदानावर उतरून आपल्या कार्यकर्त्यासाठी प्रचार करत आहेत, याचा काय सोक्ष मोक्ष लागते हा येणारा टाइम सांगेल. पण नगर परिषद निवडणूक लागली ना बाबा धामधूम आणि लोक सारे होऊन राहिले की नाही, सारे होऊन राहिले घामघुम. बातमी जशी आहे तशी आपलं चॅनल gavran ninety वर.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.